जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास ऐंशी किलोमीटर अंतरावरती असलेलं जे कन्नड तालुक्यामध्ये स्थित आहे पित्तळखोरा लेणी, या लेणीला बघण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, या लेणीचा जो इतिहास आहे हा ले इतिहास पण आपण बघितला तर जे अजिंठा लेणी आहे त्यांच्यापेक्षा पण जुन्या या लेण्या आपल्याला इथं बघायला मिळतात. सर्वात अगोदर आता आपण बघूया इथपर्यंत आपण आलो कसं काय. त्याच्या अगोदर हा छोटासा एक व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, आता सध्या आपण आ, वरतून इथनं चढून आलेलो आहे आणि इकडे बघू शकता की हे आपल्या उजव्या हाताला सुद्धा काही लेण्यांचा दिसत आहे आणि इकडे डाव्या हाताला सुद्धा आपल्याला ना लेण्या दिसत आहेत. अगोदर आपण या उजव्या हाताच्या लेण्या बघू, त्यांच्यावाली जी माहिती आहे ती बघू आणि मग नंतर आपण डाव्या हाताच्या लेण्या बघू. अरे अरे आता आपण आहोत पित्तळखोरा लेण्याचे जे गेट आहे ना ते, या तुम्ही समोर बघू शकता की गौताळा औट्रम घाट वन्यजीव अभयारण्य ही गेट आहे. तिकीट वगैरे इथनंच निघतं. इथं आता कर्मचारी आहे आणि त्यांच्या उप अनुपस्थितीमध्ये म्हणजे ते देखरेख आहे ते इथं पण एक व्यक्ती राहत असतात ते बघता. इथं तुम्ही नाही का पाटी बघू शकता थोडक्यामध्ये की कोणते कोणते समजा जे ठिकाण आहे, प्लेसेस आहे, त्यांच्यावर किती किती किलोमीटरचं अंतर आहे समजा हे थोडक्यामध्ये इथं नाही का दिलेलं आहे. तर अजंठा केव्ज इथनं एकशे सत्तेचाळीस किलोमीटर, तर कन्नडचं अठरा किलोमीटर अंतर आपल्याला बघायला भेटतं. तर जे एलोरा केव्ज आहे वेरूळच्या लेण्या त्यांचं अंतर आपल्याला सत्तेचाळीस किलोमीटर एवढं बघायला मिळतं. तर मित्रांनो, जे गेट होतं ना, गेटच्या आतमधनं आपण आलेलो आहे आणि हा जो पाठीमागचा रस्ता तुम्हाला दिसतोय ना, या रस्त्यातनं आपण आलेलो आहे. हा रस्ता एकदा तुम्ही चेकआउट करू शकता, अशा पद्धतीचा रस्ता. आणि इथं आपण आहे ना आपली गाडी पार्क केलेली आहे. आता कसं आहे, तिथं जे तिकीट आहे पर पर्सन नाही का तीस रुपयांचं तिकीट आहे, ते तिकीट घेऊन आपण आलेलो आहे. आणि जर गाडी कधी इथं आतमध्ये आणायची असली तर त्याचे मी एक्स्ट्रा आपल्याला पंचवीस रुपये हे पे करावं लागतं. तर ते पे केलं आणि गाडी आपण आतमध्ये आणलेली आहे. आता आपण चाललेलो आहे समोर. तर समोर इथनं ना लगेच आपल्याला पायऱ्या दिसून येतात. आता आपण चाललेलो आहे पायऱ्यांच्या दिशेनं. या कुंडामध्ये नाही का अगोदर पाणी वगैरे ठेवलं जात होतं. हे बसण्यासाठी ठिकाण केलं होतं, पण कालांतराच्या वेगामध्ये हे नाही का तुटलेलं आहे समजा. आणि याच्यामध्ये पाणी वगैरे असेल किंवा ते ठेवलं जातं, म्हणजे जे वन्यजीव असेल ते येऊन समजा इथं पाणी वगैरे पिऊ शकता. ह्या हिशोबानं पर्यटक येणार त्यांना बसण्यासाठी हे असलं काही सिस्टम इथं केलेलं होतं. आणि हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला, संरक्षणासाठी ना इथं आपल्याला हे निरीक्षण ठेवण्यासाठी मस्तपैकी एक बनवलेलं स्ट्रक्चर दिसू राहिलं. पण सध्या कसं आहे, फुल उन्हाळ्याचा दिवस आहे हो, तर त्यामुळे नाही का हे पूर्ण सुकलेलं आहे. परंतु ह्याच गोष्टी डिसेंबरमध्ये म्हणा किंवा डिसेंबरच्या अगोदरच्या काळामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये पूर्णपणे हिरवळ असते. त्यामुळे मग तेव्हा पर्यटक येतात पण बरेचसे समजा इकडं फिरण्यासाठी. तर मग तेव्हा इथं पूर्ण हिरवळ असते ना, तर वरतून तुम्हाला एकदा छोटासा आहे ना नजारा दाखवतो, तर तेव्हा तुम्ही म्हणशाल की खरंच आहे, म्हणजे एक जन्नतच असं म्हणू शकतो आपण. म्हणजे लोक दूर दूर जातात फिरण्यासाठी. तर ते हे ठिकाण आपल्याला थोडक्यामध्ये इथं कसं आहे ते तुम्हाला कळालं. आणि आता आपल्याला थोडक्यामध्ये जायचं आहे ना ते तिथं आतमध्ये या पायऱ्यांच्या मार्गाने असं जायचं आहे. तिकडे बरेचसे काही लोक पण दिसत आहे आपल्याला, तिकडे जायचं, तिथे तर लेण्या वगैरे आहे, तर ते आपल्याला बघायचं आहे. अशीच एक पोस्ट आपल्याला आहे ना त्या साईडला सुद्धा दिसून राहिली. इथं माझ्या बोटांच्या ठिकाणी जर तुम्हाला दिसत असेल इथं, आणि हे इथं नाही का बसण्यासाठी कौलोरा टाईप स्ट्रक्चर सुद्धा केलेलं आहे. तर आता असल्या काही पायऱ्यांनी उतरून आपल्याला खाली जायचं आहे आणि या साईडला आपल्याला अशा रेलिंग्स वगैरे पण लावलेलं दिसत आहे, जेणेकरून यांना पकडून चालवण्यासाठी आपल्याला म्हणजे मदत होईल, तर त्यासाठी. आणि समोरच आपल्याला केव दिसत आहे.
मित्रांनो, तुम्हाला पण जर कधी इथं यायचं म्हटलं पित्तळखोरा लेणीला व्हिजिट करण्यासाठी, बघण्यासाठी, कारण ह्या लेणीचा इतिहास जर पण कर आपण बघितला तर जो अजिंठा लेणीचा इतिहास आहे त्यापेक्षा पण जुना इतिहास हा आपल्याला नाही का ह्या पित्तळखोरा लेणीला आहे, तो आपल्याला बघायला मिळतो. जर इथं यायचं म्हटलं तर छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास अठ्याहत्तर ते ऐंशी एवढं किलोमीटरचं हे अंतर आहे. आणि संभाजीनगरला यायचं म्हटलं तर तिथं तुम्हाला एअरपासून रेल्वेच्या प्रत्येक सुविधा या आपल्याला बघायला मिळतात. आणि जर कधी कन्नड तालुका म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड तालुका आहे, तिथनं अठरा ते वीस किलोमीटर एवढं अंतर आहे, तर तिथनं तुम्ही आरामात येऊ शकता. रस्त्याची काही अडचण नाही, रस्ता मस्त डांबरी बनलेला आहे. सो आरामात येऊ शकता, व्हिजिट करू शकता. जर टायमिंगचं म्हटलं तर सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे चालू असतं, त्यामुळे काही अडचण नाही. पण आता हे बघा तुम्ही समजा समोर आपण बघू शकतो की आता आपण जवळपास वरतून चढून आलेलो आहे आणि हा जो आपल्याला स्लोप दिसतोय तर इथं आहे ना पाण्याची कुंड असतात किंवा पाणी असतं. तर पावसाळ्यामध्ये कसं आहे की तो जर बरंचसं पाणी असलं, जोराचं पाणी असलं तर इथून मग जाणं आहे ना जरा कठीण होतं, तर त्यामुळं कदाचित कधी कधी हे बंदसुद्धा असतं. आणि इथं आपल्याला सूचना फलकसुद्धा दिसते, कारण हे जे कुंड आहे या कुंडांमध्ये जे पाणी असलं ना तर त्यामध्ये उडी वगैरे टाकू नये म्हणून. तर तर इकडं कर्मचारीसुद्धा असतात जे की कंटिन्यू नजर वगैरे ठेवत असतात समजा, पण तरी पण इथं सूचना फलकसुद्धा आपल्याला दिसत आहे. आता फुल टू उन्हाळा आहे आणि आलेलो पण आपण उन्हातच आहे, तर त्यामुळे आपल्याला हे सुकलेलं पण दिसतंय इथं. तरी पण ह्या छोट्याशा गड्ड्यांमध्ये आपल्याला पाणी वगैरे दिसतंय. आता आपल्याला इथं बघायला मिळतंय ते म्हणजे ह्या लेण्यांचा जो इतिहास आहे तो आपल्याला इथं लिहिलेला दिसतोय. तिन्ही लँग्वेजमध्ये हा इतिहास इथं लिहिलेला आहे. ह्या लेण्यांना संरक्षित स्मारकाचा दर्जा सुद्धा दिलेला आहे. ते आल्यानंतर मग ही समोर आपल्याला दिसतो तो म्हणजे लोखंडी पूल हा आपल्याला इथं बघायला मिळतोय. आणि मित्रांनो, जेव्हा पावसाळ्याचा दिवस असतात किंवा मग हिवाळ्याचे दिवस सुरुवात झालेली असते तर तेव्हा इथं मस्तपैकी धबधबा हा येत असतो. हे पूर्ण हिरवगार असतं. ॲक्च्युली आपण एका वर्षा अगोदर इथं व्हिजिट केली होती, त्यावेळेस डिसेंबरचा महिना होता, पण त्यावेळेस सुद्धा नाही का ग्रीनरी बऱ्या प्रकारे होती. या पुलाच्याच पुढं आल्यानंतर पहिल्याच आपल्याला जे उजव्या हाताला ना हे आपला गुफा बघायला मिळतो बसलेला आहे. तर ज्याला पाठ टेकून बसलेला आहे ते थोडक्यात म्हणजे पलंग आहे. हा पण पलंगाचा प्रकार आहे. आता हे समजा तुटलेलं आहे आणि हे जे गड्डे आपल्याला दिसत आहे, इकडे पण दिसत आहे, या चारही बाजून आपल्याला गड्डे दिसत आहे. म्हणजे इथं त्यावेळेस खांब वगैरे ठेवण्यासाठी किंवा जे पलंग आहे म्हणजे छोट्या छोट्या खोल्यांमध्ये रूपांतर करून त्याला सेपरेट करण्यासाठी, म्हणजे थोडक्यात म्हणायचं ठरलं तर विहारचा हा प्रकार आहे. आणि आता हे जे खांब आपल्याला दिसत आहे ना, हे नवीन आता हल्लीच्या काळामध्ये जे पुरातत्व खातं आहे त्यांनी हे बनवलेले खांब आहे, यांची रचना ही आता इथं केलेली आहे. अगोदर हे खांब वगैरे नव्हते. हा पण जो खांब आपण बघतोय ना तो पण आता मागच्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा तर हे आपले काही खांब वगैरे दिसत नव्हते. आणि पुरातत्व खात्याने त्यावेळेस म्हणजे बघितलं तर चांगलं काम करताना दिसतं I think. हा, हे सुद्धा नवीनच बांधकाम केलेलं आपल्याला समजा दिसून येत आहे. तर ही होती थोडक्यात आपली पहिली गुफा केव. आता जाऊया आपण पुढं जिथं आपल्याला स्तूप वगैरे दिसणार आहे, हे जे हत्ती वगैरे दिसत आहे त्यांच्याबद्दल सुद्धा आपण आहे ना थोडक्यामध्ये चांगल्या प्रकारे माहितीही घेणारच आहे.
आता थोडंसं वरतीच आहे, तर इथनं तुम्हाला थोडक्यात एकदा दाखवतो. हे जे दगडं वगैरे दिसत आहे ना, ही इथं दगडं म्हणा किंवा इथं जे दगडं वगैरे दिसत आहे ना, हे जे पुरातत्व खातं आहे त्यांनी हे जे काम वगैरे करताय ना, तर त्यामुळे हे दगडं वगैरे दिसत आहे आपल्याला. चला आता आपण नाही का या साईडला जाऊ. आता आपण थोडक्यात आहे ना तिकडनं आलो, तिकडनं आल्यानंतर ती आपण केव बघितली. त्यानंतर आता आहे ना इथं आलो. हे बघा तो आपल्याला आहे ना इथं मस्तपैकी पायऱ्या वगैरे पण कोरीव केलेलं दिसत आहे. ह्या पण पायऱ्या आहे. आता हे जे इथलं जे स्ट्रक्चर आहे ना त्याचा आम्ही आपण थोडक्यात बघणारच आहोत. पण सर्वात अगोदर ही जी लेणी आपल्याला बघायला मिळते ही आहे स्तूपा. आणि हे भले मोठे मोठे खांब इथं आपल्याला दिसून येत आहे. आता यामधले नाही का जुने खांब पण आणि I think काही खांब आपल्याला ना ते नवीन सुद्धा दिसून येऊ राहिले. आणि या खांबांवरती जे बुद्ध असतील त्यांच्या रिलेटेड बऱ्याच आपल्याला पेंटिंग सुद्धा इथं खूप जुन्या जुन्या पेंटिंग्स या एवढ्या जुन्या आहे की आता त्या समजा नाही का त्यांच्यावाला पूर्ण म्हणजे झिरपून झिरपून त्यांना का नष्ट सुद्धा व्हायला आल्या. आणि इकडे पाठीमागे पण साईडला तुम्ही बघू शकता की इकडे पण सुद्धा पूर्णच्या पूर्ण पेंटिंग्स आपल्याला केलेल्या दिसत होत्या. तर त्या आता पूर्ण वेळा काळा अभावी नाही का नष्ट होत चालले. हे स्तूप आहे, स्तूपाचं तुम्ही बघू शकता. आता स्तूप म्हणजे काय ते सुद्धा तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतोच. मित्रांनो, लेणी जर कधी म्हटलं तर लेण्यांचा अगोदर जे समजा बनवत होते त्याचा जर कधी प्रमुख हेतू जर कधी बघितला म्हणजे बुद्ध लेणी असेल, जैन लेणी असेल किंवा हिंदू लेणी सुद्धा आपल्याला बघायला मिळते. तर त्यांचा जो धर्म असेल त्या धर्माचा प्रचार करण्यासाठी ना प्रामुख्याने या लेण्या बनवल्या जात होत्या. तर त्यामध्ये पण वेगवेगळे ग्रुप्स होते असं म्हणायला हरकत नाही. समजा आता आपण आहे ते म्हणजे मुख्य लेणीमध्ये स्तूपामध्ये. आता याला म्हणतात स्तूपा. स्तूपा याचा अर्थ असं होतो की त्यांचं जे प्रार्थना स्थान जिथे येणार, पूजा वगैरे करणार, दर्शन करणार, तर जे त्या लेण्या असतात त्यांना म्हणतात स्तूपा. आणि जे विहार असतं की जसं आत्ताच आपण बघितलं की जिथं राहण्याचं ठिकाण आहे, पलंग बघायला मिळतं आपल्याला, तर ते म्हणजे राहण्याचं ठिकाण, त्याला विहार असं म्हणतात. आता ही पुढं आपल्याला मेन लेणी बघायला मिळते. आणि ह्या जे स्टेअरकेस आहे, स्टेअरकेसच्याच शेजारी हे बघा असलं काही कोरीव काम इथं नाही का केलेलं दिसतंय. असं दाखवलं जातंय थोडक्यामध्ये म्हणजे की उचलल्यासारखं काहीतरी. इथं कोरीव काम किती छान पद्धतीने केलेलं बघताय. इथे आपल्याला छोटंसं ना राहण्याचं शिल्प आपल्याला बघायला मिळतंय. आणि इकडे एक द्वारपाल आहे. द्वारपाल हे बघा हातामध्ये आपण याचा तुम्हाला ना मी थोडक्यामध्ये सांगतो की कसं आउटलाईन इथून काढलेली.
आता हे जे राहण्याचं ठिकाण आहे तर याच्या शेजारी याचं जे पाण्याचं मॅनेजमेंट आहे ते कसं आहे ना ते आपण थोडक्यात.
आणखीन खूप जास्त स्पेशल गोष्टी आहेत ते तिकडे दिसतंय का, तिकडे आणखीन जास्त स्पेशल आहे, ते तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवतो. आता याचा साईज जर कधी बघितली तर एवढीशी साईज आपल्याला बघायला मिळते. तर हा एक खात्याचा प्रकार आहे. म्हणजे इथं जे काही समजा राहणारा व्यक्ती असेल.